अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत म्हणजेच वीट भट्टीवर कामाला जाणाऱ्या संजय लक्ष्मण खवळे यांच्या मुलाने आण्णा खवळे याने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सिंधुदुर्ग पोलीस पदाची परीक्षा पास होऊन या पदावर आपला शिक्कामोर्तब केल्याच्या निमित्ताने सुस्ते येथील जगदंबा ग्रुपच्या वतीने त्याचा सन्मान व त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी जगदंबा ग्रुपचे प्रमुख हनुमंत तात्या चव्हाण यांच्या हस्ते त्याचा यथोचित सन्मान करून त्याला शाल, श्रीफळ भेट देण्यात आली. यावेळी सुस्तेतील राजेंद्र लांबरूड, दिगंबर करपे, दिगा बोबडे, रफिक मुलानी, मल्हारी खवळे, किरण खवळे, प्रकाश गायकवाड आदीसह ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. अत्यंत गरिबीची परिस्थिती असताना व या परिस्थितीवर मात करत मी हे हे यश संपादन करून सुस्ते गावातील तरुणाला प्रेरणा दिली असल्याचे मत यावेळी आण्णा खवळे यांनी बोलताना व्यक्त केले.